नवरात्रीचा पहिला संकल्प करूया, स्त्री भ्रूणहत्या थांबवण्याचा.
नवरात्रीचा दुसरा संकल्प, स्त्री शिक्षणातून चांगला समाज घडवूया. नवरात्रीचा तिसरा संकल्प, तिच्या संरक्षणासाठी तिला निडर बनवूया. नवरात्रीचा चौथा संकल्प, स्त्रियांना व्यवसायाची संधी द्या. ती नक्कीच तिचं विश्व निर्माण करेल. नवरात्रीचा पाचवा संकल्प, मातृत्वाचा सन्मान करूया. तिच्या संकल्पाचा अभिमान बाळगूया.
नवरात्रीचा सहावा संकल्प, तिच्या निर्णयांचा आदर करूया. हेच तिचं खरं स्वातंत्र्य असेल.
नवरात्रीचा सातवा संकल्प, बालकामगार विरोधात आवाज उठवा. चिमुकल्यांच्या भविष्याचा आधार व्हा.
नवरात्रीचा आठवा संकल्प, समाजात स्त्री पुरुष समानतेसाठी प्रयत्नशील राहूयात. एक सुंदर आणि परिपूर्ण समाज घडवूया.
नवरात्रीचा खरा अर्थ केवळ आरस आणि उत्सवात नाही, तर स्त्रीच्या अस्तित्वाला मान्यता देण्यात आहे. संकल्पनाच्या या प्रवासातून आपण शिकतो. आमची ही महिला सक्षमीकरणावर आधारित रील सिरीज तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.